अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पहिली मुलगी धनाची पेटी, पहिली बेटी धनाची पेटी असं नेहमी म्हटलं जातं. मुलगी झाली की सगळ्यांकडनं एकच वाक्य सुरुवातीला येतं, लक्ष्मी आली हो आपल्या घरात. बघा, आणि हे तुम्हाला पण माहिती आहे, ज्या घरात मुली असताना त्या घरातले आई वडील, त्या घरातलं सगळं कुटुंब गोकुळासारखं असतं आणि घरात एक तरी मुलगी असावी. आजचा अनुभव आपल्या खूप जवळच्या स्वामी भक्ताचा आहे. नाव नाही सांगणार, पण अनुभव नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. झालं असं की दादाला मुलगी झाली, आपल्याच परिवारातला एक आहे. थोडक्यात काय स्वप्नील दादाबद्दल मी तुम्हाला अनुभव सांगते आहे. स्वप्नील दादाला मुलगी झाली आहे आणि त्याला त्याची मुलगी एप्रिल महिन्यात झालेली आहे. आणि परिस्थिती त्याची असं झाली की आपलं एक असतं बघा की आपले वडील, त्याचे वडील खूप मोठे अधिकारी होते जे आता रिटायर झाले. त्याची बहीणसुद्धा क्लास वन ऑफिसर आहे, तिचंसुद्धा चांगलं आहे, लग्न झालं आहे. दादाची परिस्थिती म्हणाल तर थोडंसं त्याची फायनान्शियल प्रॉब्लेम चालू आहे, पण तो तेवढाच स्वाभिमानी आहे. वडिलांकडनं कधी काही मदत नाही घेणार किंवा वडिलांकडनं मदत नाही घेणार, आईकडनं नाही घेणार किंवा बहिणीकडनं नाही घेणार. तो जे काही करतो तो स्वतःच्या जीवावर करतो. भले काय त्याची जी अडचण असेल किंवा त्याचा जो काही बिझनेस चालू असतो तो स्वतःच्या जीवावर चालत असतो. आज किती काही स्वामी भक्त जेव्हा त्याला भेटायला जातात तेव्हा त्यांचा चहाचा नाश्त्याचा खर्च तो करत असतो. म्हणजे ही फक्त एक सेवा आहे किंवा त्याच्या प्रती त्याला आपल्याबद्दल वाटलेलं प्रेम आहे, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. झालं असं की दादाला मुलगी झाली आणि सगळेजण त्याला म्हणत म्हणायचे की पहिली पहिली बेटी धनाची बेटी, की की ना अभिनंदन, तुझ्या घरात लक्ष्मी आली, असं त्याला म्हणायचे. एक दिवस म्हणजे अगदी कालचे दोन तीन दिवसाआधी अक्कलकोटवरनं तो घरी चालला होता सोलापूरला. सोलापूरला जाता जाता त्याच्या मनात आलं की सगळे लोक मला म्हणतात पहिली बेटी धनाची बेटी. तर तो हसला आणि असंच गाडीवर, आता आपण किती महाराजांशी गप्पा मारतोय तुम्हाला सांगायचं हे नाही, आपण असंही महाराजांशी गप्पा मारत असतो मनातल्या मनात. तर त्याच्या मनात गाडी चालवताना विचार आला आणि तो म्हटला की महाराज सगळेजण मला म्हणतात की तुला मुलगी झाली धनाची पेटी, पहिली पेटी धनाची पेटी, किंवा तुझ्या घरात लक्ष्मी आली, पण महाराज माझ्या अकाउंटला किती बॅलन्स आहे तुम्हालाच माहिती आहे. खरं तर माझा अकाउंट झिरो आहे महाराज. त्याला मुलगी झाली त्याला आणि त्याला खरंच मुलगी पाहिजे होती, त्याला खूप आनंद आहे त्या गोष्टीचा. पण लोक त्याला असं म्हणतात ना की तुझ्या घरात लक्ष्मी आली आणि धनाची पेटी आली, तर तो असंच मजाक मजाकमध्ये तो त्याच्याच मनाशी बोलला, म्हणजे महाराजांशी तो बोलला की महाराज लोकांना काय माहिती ना माझ्या अकाउंटला किती बॅलन्स आहे म्हणून, माझं अकाउंट तर खाली आहे, माझ्याकडे काहीच नाही, सगळेजण म्हणतात की लक्ष्मी आली लक्ष्मी आली, असंच तो बोलला. तो विषय तिथे संपला.
तो दिवस गेला, ती रात्र गेली. दुसऱ्या दिवशी सकाळीच, अर्थात त्याचं बाळ अजून त्याच्या सासूरवाडीला म्हणजे बायकोच्या माहेरी आहे. दुसऱ्याच दिवशी सकाळी नऊ वाजता बायकोचा फोन आला आणि इतक्या सकाळी तर बायको फोन करत नाही. मग त्याला वाटलं की काही झालं का काय, बाळाला बरं नाही का काय, किंवा आपल्या असं वाटतं बघा अचानक एवढा सकाळी फोन येतो किंवा न येणाऱ्या व्यक्तीचा जेव्हा सकाळी फोन येतो तेव्हा आपल्या मनात अशा काही शंका येतात. तेव्हा तसं त्याच्याही मनात आलं की बापरे आता कोणाचा म्हणजे हिचा फोन आला किंवा आता काय झालं काय. तो डायरेक्ट तिने फोन त्याने फोन उचलला, तो त्याच्या बायकोशी बोलला की काय काय झालं इतकं सकाळी का फोन केला. तर ती बोलली काही नाही, मुळात मुळात तर दादा हा सातारचा आहे, सातारजवळ एक गाव आहे दादाचं, तिथला आहे तो, ते नाव नाही आठवते मला, तो दादा त्या गावचा आहे. आणि आता असं आहे तुम्हाला माहिती असेल की मुलगी झाल्यावर काहीतरी यो योजना असतात आणि अर्थात त्याचे सगळे डॉक्युमेंट्स ते साताराकडचेच आहेत, सातारा गावचे त्याचे डॉक्युमेंट्स आहेत. तर आपण मुलगी झाल्यावर नाव नोंदणी करतो आणि आता सरकारने पण अशा छोट्या मोठ्या फॅसिलिटी चालूच असतात की मुलगी झाल्यावर तुम्हाला इतके मिळणार ते तितके मिळणार. तर तशीच एक स्कीम होती आणि त्या स्कीममध्ये त्या मु त्याच्या मुलीचं नाव मनस्वी आहे. तर त्या स्कीममध्ये मनस्वीचं सुद्धा त्यांनी नाव नो नोंदवलं होतं आणि ते ॲप्रुव्हल झालं म्हणे आणि मनस्वीच्या नावाने एक लाख रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहे. म्हणजे दादा स्तब्ध, झिरो बॅलन्स असलेल्या अकाउंटला महाराजांनी रा रातोरात एक लाख रुपये टाकले. तेव्हा तो बोलला, ताई खरंच पहिली बेटी धनाची पेटी. आणि काय करू त्या महाराजांना, फक्त मी त्यांना असंच मजाकवारी बोललं की महाराज माझं तर अकाउंट खाली आहे, माझं अकाउंट रिकामं आहे. महाराजांनी लाखोने भरून दिलं. ही आहे स्वामी कृपा, ही खूप मोठी स्वामी कृपा आहे. स्वामी नावाचं वेड लागतो. आपण सगळेजण वेडे आहोत. बरेच लोक आपल्याला असंही म्हणतात तुम्ही काय त्या वेडासारखे सेवा करत असता, पण महाराजांचं वेड लागायला भाग्य लागतं आणि तेवढे आपण भाग्यवान आहोत की महाराजांचं वेड आपल्याला लागलं आहे. महाराजांनी प्रत्येकाच्या घरात एकतरी मुलगी द्यावी, कारण खरंच पैसा यावा म्हणून मुलगी नाही, पण मुलगी असल्यावर घराचं घर पण येतं, घर खरंच गोकुळासारखं भरतं, यात काही शंका नाही. दादाचा हा जो अनुभव होता हा तुमच्यासोबत शेअर करायचा होता. दादा कुठली सेवा करतो तर दादा फक्त लोकांना निस्वार्थपणे सेवा सांगतो, ती फक्त नामस्मरणाची, निस्वार्थपणे मदत करतो, बाकी त्याला कुठलीही सेवा त्याला कुठलंच माहिती नाही आहे. तुम्हाला माहिती आहे सुतक विटाळ हे तो कधीही पाळत नाही. तुम्हाला मागेही बोलवतं की ताई माझी मुलगी जर असते तिथे सोलापूरमध्ये तर नक्कीच मी तिला घेऊन महाराजांच्या दरबारात गेलो असतो. मी ते सुतक विटाळ वगैरे काही पाळत नाही, तो कधीच काही पाळत नाही. तो फक्त महाराजांचा एक धर्म मानतो, माणुसकीचा धर्म मानतो आणि तो महाराजांसाठी वेडा आहे. त्याच्यासारखा वेडा कधीही मी काय कोणालाच पाहिलेला नाही आहे. मी त्याला नेहमी म्हणते की बसप्पा तेली सद्गत तो कैसा झाला भाग्यवंत, त्याच्यामध्ये मी त्याला बसप्पा तेलीच म्हणत असते, कारण तो वेडा आहे. कदाचित त्याच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे की वेडा होऊन सेवा करणं काय असतं आणि त्याच्यातला आनंद काय असतो, तो खूप छान असतो की त्याच्याकडनं बघायला भेटला आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.